नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांती कशी साजरी करावी, मुहूर्त काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि या दिवसाचं काय दानाचं महत्त्व आहे आणि मकर संक्रांतीचं वाहन काय आहे आणि या दिवशी काय करावे, काय करू नये याची माहिती देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि सर्वांनी आपल्या या व्हिडिओला लाईक जरूर करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात मकर संक्रांत एक प्रमुख पर्व आहे. भारताच्या विभिन्न भागांमध्ये या सणाला स्थानीय मान्यतांच्या अनुसार साजरे केले जाते. प्रत्येक वर्षी सामान्यतः मकर संक्रांत 14 जानेवारीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे उत्तर गोलार्ध सूर्याकडे वळते. ज्योतिष मान्यतेच्या याच दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मकर संक्रांतीनेच ऋतू परिवर्तन होते. शरद ऋतू क्षीण होतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. याचं फलस्वरूप म्हणजे दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होते. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेलं आहे. दरवर्षी poush महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मात सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यासोबतच या दिवशी पूजा, दान आणि जपाचेही खूप महत्त्व सांगितले आहे. या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तीळ अर्पण केली जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजळ मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान केले जाते.
हिंदू धर्मात गोड पक्वान्नांना सोडले तर सण अपूर्ण आहे. मकर संक्रांतीवर तीळ आणि गुळाचे लाडू आणि घराघरात पुरणपोळी बनवण्याची परंपरा आहे. तिळगुळाच्या सेवनाने थंडीमध्ये शरीराला ऊब मिळते आणि हे आरोग्यासाठी उत्तम असते. मकर संक्रांतीच्या दिवशी गोड पदार्थ देऊन किंवा तिळगुळाचा लाडू देऊन tilgud घ्या, गोड गोड बोला असे म्हटले जाते आणि ज्या व्यक्तीसोबत काही कटुता असते ती दूर केली जाते व नवीन सुरुवात लोक या शुभ सणापासून करतात आणि एका सकारात्मकतेने आपले नवीन वर्षासाठी सुरुवात करतात. असे म्हटले जाते की गोड खाल्ल्याने वाणीमध्ये गोडवा आणि व्यवहारात मधुरता येते आणि आयुष्यात आनंदाचा संचार होतो. tilgud व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पतंग उडवण्याची परंपरासुद्धा आहे. या व्यतिरिक्त संक्रांतीच्या दिवशी अवघ्या महाराष्ट्रात स्त्रिया हळदी कुंकू साजरे करतात. स्त्रिया आपल्या मैत्रिणींना आणि सुवासिनींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावून त्यांना भेटवस्तू देतात. त्याला संक्रांतीचे वाण असे म्हटले जाते. संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत केला जातो. आता सूर्याचे राशी परिवर्तन, मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि मकर संक्रांती 2024ची तारीख काय आहे ते आपण पाहूया. 2024मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून पहाटे 2:54 मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभ मुहूर्त खालीलप्रमाणे असेल. मकर संक्रांती पुण्यकाळ आहे सकाळी 7 ते 7:15 ते संध्याकाळी 6:21. मकर संक्रांती महापुण्यकाल आहे सकाळी 7:15 ते 9:06. यावेळी 15 जानेवारी 24 रोजी मकर संक्रांत साजरी होणार आहे. मकर संक्रांतीची सुरुवात 14 जानेवारी 24 रोजी रात्री 8:45 वाजता 8:43 होईल. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारी रोजी सकाळी 6:47 वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी 5:40 वाजता समाप्त होईल. दुसरीकडे महापुण्यकाल सकाळी 7:15 ते 9:06पर्यंत असेल. उदयतिथीनुसार पवित्र आणि महान पवित्र काळात स्नान करणे आणि दान करणे शुभ आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते 12:52 असेल. विजय मुहूर्त या दिवशी दुपारी 2:16 ते 2:58 असेल. 15 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46पर्यंत शुभ मुहूर्त आहे. या काळात पूजा, जप, तपश्चर्या आणि दान करावे, याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतात. तर महापुण्यकाल सकाळी 7:15 ते सकाळी 9:06 या काळात पूजा आणि दान केल्यास सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. यावर्षी मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंह आहे.
तर आता पाहूया मकर संक्रांती कशी साजरी करावी. तर सर्वात पहाटे स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय वाचावा किंवा गीता वाचावी. नवीन कपडे, ब्लँकेट आणि तुपाचे दान करता आले तर करावे. जेवणात नवीन पदार्थांची खिचडी बनवावी. देवाला अन्न अर्पण करून प्रसाद म्हणून ते आपण ग्रहण करावे. लाल फुले आणि अक्षदा टाकून सूर्याला जल म्हणजे अर्घ्य द्यावे. सूर्याच्या बीज मंत्राचा जप करावा. सूर्य या मंत्राचा जप करावा म्हणजे सूर्याचा बीज मंत्र ओम राम रीम रम स सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. लाल कापड, तांब्याची भांडी आणि गहू इत्यादींचे दान करता आले तर नक्की करावे. संध्याकाळच्या वेळी अन्नग्रहण करू नये. मकर संक्रांतीच्या सणाला तिळाचा वापर कसा करावा ते आता आपण पाहूया. सूर्यदेवाला तिळाचे दाणे टाकून पाणी अर्पण करावे. स्टील किंवा लोखंडी पात्रात तीळ भरून आपल्यासमोर ठेवावे. नंतर ओम शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप करावा आणि एखाद्या गरिबास भांड्यासहित तिळाचे दान करावे. यामुळे शनीशी संबंधित सर्व वेदनांपासून मुक्ती मिळते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करावी. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात तरंगवावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण जरूर करावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर दान जरूर करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. tilgud, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुख समृद्धीच देत नाही, तर अनेक जन्मांचे पुण्यही देते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करू शकता. मकर संक्रांतीला तीळ sankranti असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दान जरूर करावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करा. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान करा. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे.
ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांत रविवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहेत. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा होते. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. ज्योतिषशास्त्रात उडीद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढय्याचा त्रास होत आहे त्यांना त्यातून आराम मिळू शकतो. तर हे होते पॉईंट्स जे आपण करू शकतो मकर संक्रांतीच्या दिवशी. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये ते आपण पाहूया. मकर संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचे सेवन करू नये. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसणापासून दूर राहावे, मांस देखील सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत आणि कोणावरही रागावू नये, कुणासाठीही अपशब्द वापरू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा करू नका. दारू, सिगरेट, गुटखा इत्यादींचे सेवन टाळावे. तसेच या दिवशी मसालेदार अन्नाचे सेवनसुद्धा करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध आले तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.